एक Police कर्मचारी चक्क आमदार Sanjay Gaikwad यांची गाडी धुवत असल्याचा व्हिडिओ काँग्रेसचे माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांनी व्हायरल केलाय. फेसबुकवरून त्यांनी हा व्हिडिओ पोस्ट केलाय. Sanjay Gaikwad हे बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत आणि बुलढाण्याच्या जयस्तंभ चौकात त्यांचं कार्यालय, या कार्यालयाबाहेरच हा प्रकार घडल्याचा दावा सपकाळ यांनी केला आणि यावर टीका करताना पोलिसांचं काम हे सुरक्षेचे आहे की आमदारांच्या गाड्या धुणं असा सवाल सपकाळांनी उपस्थित केला आहे. तर आमदार Sanjay Gaikwad यांची गाडी Police धुवत असल्याचा हा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे आणि यावरून आता काय नेमक्या राजकीय वर्तुळातून प्रतिक्रिया उमटतात बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. धक्कादायक बातमी आहे बुलढाण्यामधून एक Police कर्मचारी चक्क आमदार Sanjay Gaikwad यांची गाडी धुवत असल्याचा हा व्हिडिओ काँग्रेसचे माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांनी व्हायरल केलेला आहे आणि फेसबुकवर त्यांनी हा व्हिडिओ पोस्ट केलेला आहे आणि अनेक प्रश्न त्यांनी उपस्थित केले आहेत.
Zee 24 taas.